मित्रांनो, कदमवाडीचं जे मैदान झालं त्या मैदानात नवीन कोरी जोडी मिळालेलं आहे आणि एक मोठं मैदान, पारंपरिक मैदान म्हटलं गेलेलं आहे या मैदानाला. तर नवीन कोरी जोडी, तर बैला आहेत, बैलाची पहिल्यांदा ओळख सांगा.
जारेकरांचा पाखऱ्या आणि यो सोन्या आंबेकरांचा.
हां, बरं. पाखऱ्याचं पहिलं म्हणजे सगळ्यात मोठं मैदान आता एक नंबर हेच का?
नाही, ह्याच्या अगोदर पण 2-3 मैदान झालेत.
होय.
हां, हे तिसरं मैदान आहे एक नंबर. मोठ्या मैदानात तिसरं मैदान आहे एक नंबर.
बरं, किती किती दाते आहे तो?
आता दात लावला 1-2 महिने झाले.
2 महिने. तुम्ही काय सांगाल, एकदा मुलाखत घेतलेली तुमची,
बोलतो
आनंद झालाय, बोला काय सांगाल?
आनंद झालाय.
झाला ना आनंद तर होणार जेवढ्या मोठ्या मैदानात जर एक नंबर घेत असेल तर. पायऱ्याचं नियोजन कोणी केलेलं काय?
दत्ता पाटील, शेवाळ्याबा, इजवाना, हे आम्ही सगळ्यांनीच केलं.
हम्म हम्म केलं होतं. बरं, ड्रायव्हर कोण होतं?
सचिन मामा.
सचिन मामा. बरं, आता ज्या वेळेस गटाला चांगली पळाली, सीमेला पळाली, फायनलला सगळ्या चांगल्या गाड्या होत्या, त्यात गाडी एक वेगळी पळाली, तर अपेक्षित होतं की हा विजय भेटेल.
नाही, गाडीची 100% एक नंबर करला अशी गॅरंटी होती. का तर ती रायफलची गाडी पण चांगली पाहिली सेमीला. आमच्या बैलावर गाडी एक नंबरची असली की आमचा बैल गाडी सहजासहजी वरट्या होऊ देत नाही, किती पण गाडी पुढे पळू द्या, बैलाला बैल लागला की एक नंबर करणार. मग कोणाची बी गाडी असू द्या शेजारी.
बर बर, तुम्ही काय सांगता? तुम्ही सोडायचा, तुम्ही काय कराय असता त्याच्याबरोबर?
मी ह्याच्या जोट्याला असतोय, जोटं धरून.
हां हां हां, कसं उटी कशी झाली फायनलला?
हा, उटी एक नंबर झाली गाडीची. म्हणजे आमचा बैल थोडा मुरून उभा राहतो सुट्टीला, पण त्या जर सुटला ना त्याच तडाख्यानं मोर जातो. मुरून उभा राहिला तरी काय मागं जात नाही, त्याच तडाख्यानं मोरून निघून जातो.
बर, आता हा विजय कोणाला समर्पित करताय तुम्ही? कारण पाखऱ्या सगळ्याला माहिती आहे महाराष्ट्रात.
हा विजय खरं सचिन मामाला सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी फोन केला पायऱ्याला, आणि नंतर ना सगळ्यांचं हे झालं आणि त्याच्यानंतर ना पायरा झाला आमचा.
हा हा बर. मित्रांनो, जसं एक बैल महत्वाचा, त्याबरोबर दुसरा बैल ही महत्वाचा आहे, म्हणजे जोडीनं पळतोय. तर आज नवीन कोरा बैल, बैलाविषयी सांगा.
आत्ताच आपण खरेदी केली आहे.
हम्म हम्म
गोरख मांगडे आणि आपण बापूसाहेब आमच्या पार्टनरमध्ये बैल आहे आपला, दोघांच्याच आहे आपला.
हो होय.
आत्ताच तिसरं मैदान आहे आणि तिसऱ्या मैदानाचं आपण एक नंबरचं मान, हिंदकेसरीचा मान मिळवलेला आहे.
हम्म हम्म हा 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 बरं, नक्की खरेदी कुठली आहे, काय आहे?
ते अर्जुन नाही का, अर्जुन त्या तिकडं छत्रपती संभाजीनगरचाच आहे.
हम्म हम्म
बापूंकडे होता, बापूंना पण फोन केला, बापूंनी एका शब्द आपल्याला बैल दिला आणि ती खरेदी आपण केली मामांनी आणि आपण, आणि मामांच्याच इथं असतो बैल.
खरेदीची किंमत किती होती?
<laughs> खरेदीची किंमत 21 लाख रुपयाला आपण खरेदी केली.
हा, सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, बैल आला पळतोय ठीक आहे, संभाजीनगरची भरपूर बैल पळतात, या निमित्तानं सिद्ध होतंय. मला सांगा, ज्यावेळेस आपण बैल घेतला त्यावेळेस पायऱ्याचं नियोजन आणि एवढं पैसे लावल्यानंतर हा मोठा विजय, काय सांगाल?
पहिल्यांदा आपण खटावमध्ये पळालो MM नानांच्या राजासंघ, तिथं 5 नंबर केला. त्याच्यानंतर दुर्गा आणि आपली ही गाडी पळाली आदतमध्ये, ते थोडी जरा सेमीला आम्ही नाही बसली आमची गाडी, थोडा मार खाला सेमीला. पण आज मामांनी पाखऱ्याचं नियोजन केलं होतं, ह्यांचं पण अभिनंदन करतो. आम्हाला लगेच तिसऱ्या मैदानाने आम्हाला पाखऱ्या दिल्या आणि त्याच्यावरती आज हे एक नंबर आम्ही केला.
बैलाविषयी माहिती सांगा, बैलाचं नाव काय, किती दाते आहे काय?
सोन्या आहे, आता दुसरा दात झाला लावला याने आत्ताशी.
हां, कुठं असतो?
दुसरा सोन्या म्हणून आहे आणि मामांकडे जातो, सचिन मामांकडे. हो, मामांकडे जातो.
मामांकडेच असतो का? बरं, आता बैल घेतला, एवढा मोठा विजय, तर हा विजय कोणाला समर्पित कराल?
सचिन मामा असतील, आमचे चुलते गोरक्षेट असतील, परत बापूसाहेब असतील, मग दत्तू पाटील सर ह्यांचे मालक त्यांचे त्यांना, आणि प्रत्येक आमचे आयोजक टीम असेल, बाई असेल, ऋषीभाऊ असतील, परत खाली भाऊ असतील आमचे, <clears throat> सगळ्यांना ते आम्ही एक नंबरचं समर्पित करतो.
बर, आता सगळ्यात मोठा प्रश्न की पळणार का ही जोडी परत?
<laughs> मामा पळणार नाही 100%. आता आज ते एक नंबर केलाय, मामांचं नियोजन आहे, सगळे आम्ही परत यांचे मालक असतील, काय पुढं नियोजन होतच राहणार.
बरं बरं बरं. तर मित्रांनो बघा, जे कदमवाडीचं मैदान झालं त्यात दोन नवी कोरी बैल उदयात आली. इकडं जरेकरांचा पाखऱ्या आणि इकडं सोन्या. तर मांगडे फॅमिलीचा सोन्या. हां, तर अशा पद्धतीने विजेते झालेत.
हां.
ही जोडी अशीच पळावी आणि एक चांगल्या स्पर्धेत नाव मिळवून असंच उत्तरोत्तर प्रगती करावी. मित्रांनो, पाखऱ्यात डिरकतोय, त्याला वेळ झाली, नक्की खाण्याची वेळ झाली का?
नाही, खाण्याची नाही, त्याला सवयच आहे.
हां
ज्या दिवशी एक नंबर करणार त्या दिवशी तो लय वराडणार, खाली जाताना बी वराडणार, सुटताना बी वराडणार, टेम्पोत भरताना बी वराडणार.
हां,
त्याची पहिल्यापासून सवयच आहे त्याला.
बरोबर. चला, तुम्हाला पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. धन्यवाद.